रायगडमधून 15 ऑगस्टला Aditi Tatkare यांच्याच हस्ते ध्वजारोहण केलं जाणार आहे. राज्य सरकारनं या संदर्भातलं परिपत्रक सुद्धा जारी केलंय आणि अर्थातच त्यामुळे पुन्हा एकदा Bharat Gogawale यांच्या पदरी निराशा पडली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद चिघळताना दिसतोय. Shiv Sena च्या Bharat Gogawaleंना मंत्रीपद मिळावं यासाठी Shiv Sena रस्त्यावरती उतरलेली सुद्धा बघायला मिळाली. आता जाहीर झालेली यादी पालकमंत्रीपदाची नाही अशी प्रतिक्रिया देत मंत्री uday samant यांनी Bharat Gogawale यांच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही असल्याचं सांगितलंय.
आज जी यादी प्रसिद्ध झाली ही पालकमंत्र्यांची यादी प्रसिद्ध झालेली नाही, तर ध्वजारोहण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोण कोण कुठे करणार आहे याची यादी प्रसिद्ध झालेली आहे. आणि मागची देखील यादी हीच होती. मागच्या वेळी देखील रायगडला ध्वजवंदनासाठी आदितीताई तटकरेंची नेमणूक करण्यात आली होती आणि नाशिकला गिरीश महाजन साहेबांची करण्यात आली होती. याचा अर्थ नाशिकचा पालकमंत्री जाहीर झाला आहे किंवा रायगडचा पालकमंत्री जाहीर झाला आहे असं कुठेही वाटून घेण्याची काही आवश्यकता नाही. ही झेंडावंदनासाठीची यादी आहे. आणि आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या भरतशेठ गोगावलेंचा विचार झाला पाहिजे आणि नाशिकचा विचार करत असताना दादासाहेब भुसेंचा झाला पाहिजे. आजही मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे.